केवढं विशाल अंतकरण असन सावता महाराजांचं. हृदयामध्ये भगवंताला साठवलं, अनेकांनी साठवलं महाराज. सीतामाईनं बक्षीस म्हणून नवरत्नांचा हार मारुती रायाला दिला. नवरत्नांचा पृथ्वी मोलाचा असणारा हार मारुती रायाला दिला. आता ते वानर शेवटी घेतला हार, तोडला, एक एक मणी घ्यायचा, दाताखाली धरायचा, फोडायचा, फेकून द्यायचा. सीतामाईला विशेष वाटलं, म्हटले वानर तुम्ही वानरच म्हटले, तुम्हाला काही कळत नाही. म्हटले काय झालं? अरे एवढ्या रवन नवरत्नाचा हार मारुती राया तुला दिला आणि तू दाताने मणी फोडून टाकले, काय पाहत होता? म्हटलं मी प्रत्येक मण्यात पाहत होतो, माझा परमात्मा माझा राम त्यात आहे की नाही. म्हटले म्हटले नाही सापडलं म्हणून तर फेकून दिले ना. आणि मग म्हटले तुझ्यात तरी आहे का रे राम? म्हटले माझ्यात. त्याच ठिकाणी छाती फाडली माझ्या मारुतरायानं, जसं सावता महाराजांनी उदर चिरलं तशी छाती फाडली आणि राम पंचायतन हनुमंतरायानं सीतामाईला दाखवलं. मग अधिकार समजला. मग हिरे मोती माणिक त्यांच्या पुढे काय करणार महाराज? हा, आणि म्हणून सावता महाराजांनी भगवंताला लपवलं. लपवत असताना शेल्याचा थोडासा भाग बाहेर राहिला. हा, राहिल्यानंतर मग सावता महाराज आपले नामस्मरण करतायत. दिव्य तेज त्या ठिकाणी सावता, प्रत्यक्ष परमात्मा हृदयात. हा, काय तेज आलं असेल सावता महाराजांचं, लख प्रकाश पडला त्या माळ्यामध्ये. आणि असंच असाच भगवंत अजून एका संतांनी साठवला, बांधले त्या देवाला. धरिला कुणी बरोबर जनाबाईनं धरला, साठवला की नाही?
धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर.
धरिला पंढरीचा चोर, गळा बांधून या दोर. पंढरीनाथ भगवान की धरिला हरीचा
धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर.
हृदय बंदी खाना केला, आज विठ्ठल कोंडीला. काय सामर्थ्य असेल नामदेव महाराजांची दासी आहे महाराज. आणि त्याच नामदेव महाराजांची काल पुण्यतिथी साजरी झाली. वैशिष्ट्य असं आहे नामदेव महाराजांच्या पंधरा माणसं, आपलं माफ करा चौदा माणसं होती घरात. नामदेव महाराजांच्या चौदा माणसं घरात होती, एकाच वेळी सर्वांनी समाधी घेतली. काय अलौकिक सामर्थ्य असेल. आणि म्हणून त्यांची पुण्यतिथी काल साजरी झाली. आणि जनाबाईनं मात्र तो हृदयात साठवला. आमच्या सावता बाबांनी सुद्धा त्याला हृदयामध्ये साठवलं. आता इकडे कोण? नामदेव महाराज, ज्ञानेश्वर महाराज वाट पाहतायत भगवंताची, भगवंत येईनाच. आता इकडे बसले जाऊन हृदयात कशी येते. आणि ज्ञानेश्वर महाराजांचं काही नाही, ते ज्ञानी होते, सर्वात सर्वभूती भगवंताला ते पाहत होते. पण नामदेव महाराजांना मात्र विरह सहन होईना, कारण नामदेव महाराजांचा स्वभावच असा होता, एक क्षण जरी भगवंतापासून दूर झाले ना, नामदेव महाराजांना विरह सहन, व्याकुळ झाले, भगवंताला हाका मारू लागले. धाव घाली आई, धाव घाली आई, आता पाहते सकाळी, आता पाहते सकाळी, आता पाहते सकाळी. आर्त भावाने हाका मारतायत नामदेव महाराज, ज्ञानदेवांच्या पायी लागतात, ज्ञानोबा तुम्ही तरी माझा भगवंत मला दाखवा. आणि म्हणून ज्ञानोबारायांनी नामदेव महाराजांच्या हाताला धरलं आणि ज्ञानेश्वर महाराज माळ्यामध्ये नामदेव महाराजांना घेऊन जातात. चला यावरती ज्ञानेश्वर महाराज नामदेव महाराजांना माळ्यात घेऊन आले. म्हटले थांबा, रडू नका नामदेव महाराज, मी भगवंताला सापडवतो. आणि म्हणून माळ्यामध्ये ज्ञानेश्वर महाराज पाहू लागले इकडे तिकडे. मग ऊसाच्या शेतात पाहिलं, केळीच्या बागेमध्ये पाहिलं, सगळीकडे भगवंताला पाहिलं, भगवंत काही सापडेना. पण झालं असं, तेवढ्यात ज्ञानोबारायांना सावता महाराजांचं दर्शन झालं. सावता महाराज बसलेले नामस्मरण करतायत आणि म्हणून त्यांना विचारण्यासाठी ज्ञानेश्वर महाराज सावता महाराजांच्या समोर जातात. त्या ठिकाणी गेल्यानंतर नामदेव महाराज सावता महाराजांकडे पाहून बोलू लागले, म्हटले सावता महाराज, अहो माझा भगवंत या मळ्यामध्ये आला, बराच वेळ झाला, तुम्ही भगवंताला पाहिलं का? भगवंत तुम्हाला दिसला का? माझा भगवंत मला जर नाही ना भेटला माझे प्राण कासावीस होतात म्हटले. सावता महाराज म्हटले, नामदेव महाराज मला एक सांगा, हा भगवंत कुठे नाही एवढं मला सांगा. तुम्हाला वाटतं असणारा परमात्मा फक्त विटेवर उभा आहे, भगवंताचं असं स्वरूप नाही म्हटलं नामदेव महाराज. अहो हा भगवंत जो आहे ना माझ्या मळ्यामध्ये अनुरेणूमध्ये, अहो एवढंच कशाला, कारण व्यापक दृष्टिकोन झालेला, तर व्यापक व्यापक दृष्टी सावता महाराजांची झालेली होती. ज्या पद्धतीनं ज्ञानोबारायांनी वर्णन केलं की जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत हा भक्ती योग निश्चित जाण माझं. जे जे दृष्टीनं दिसतंय ना ते भगवंताचे रूप आहेत. ही व्यापक दृष्टी सावता महाराजांना प्राप्त झालेली होती, ज्ञानोबारायांना होती, पण नामदेव महाराजांना वाटत होतं, कारण गुरु केलेला नव्हता ना, म्हणून नामदेव महाराजांना वाटायचं जो विटेवर आहे ना तेवढाच परमात्मा आहे. सावता महाराज सांगू लागले, म्हटले भगवंत एवढा छोटा नाही, कुठे लपण्यासारखा नाही. अहो माझ्या मळ्यामध्ये हे जो कांदा दिसतोय, ही जी भाजी दिसते, एवढंच कशाला, ही माझी मोठ आहे, हे माझे बैल आहे, हे सुद्धा भगवंताचेच रूप आहेत म्हटले.
कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, अवघी विठाई
वा अवघे
अवघी विठाई भाजी, अवघी विठाई भाजी,
कांदा मुळा भाजी,
कांदा मुळा भाजी, कांदा मुळा
हो अवघे विठाई माझी, अवघे विठाई माझी.
अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी.
अहो म्हटलं हे सगळं जग सर्वा घटी राम देहादेही. अहो म्हटलं तो भगवंत कुठे नाही, असाच प्रश्न विचारला होता हिरण्यकश्यपून. कुणाला? प्रल्हादाला. म्हटले का रे एवढं नारायणाचं नामस्मरण करतो, नारायण तुझा नक्की कुठे आहे सांगतो का जरा? प्रल्हादाने सांगितलं, बाबा मी उत्तर देण्याच्या अगोदर मी तुम्हाला प्रश्न विचारतो, मला सांगा माझा नारायण कुठे नाही ते तुम्ही मला सांगा, मग मी सांगतो म्हटलं. आणि मग विचारलं या खांबात, अहो खांबात काय सगळीकडे तोच आहे म्हटले. आणि मग खांबावरील लात मारली दुर्जनी, खांबावर लात मारली तर खांब विभागून नरसिंह भगवंत त्या ठिकाणी प्रकट झाले महाराज. मग तेच तत्वज्ञान सावता महाराज सांगतायत.
नामदेव महाराज म्हटले, सावता महाराज सगळं तुमचं बरोबर आहे, मला सगळं पटतंय, पण सगुण परमात्मा पाहिल्याशिवाय माझं समाधान होत नाही. माझा परमात्मा कुठं पाहिला का सांगा. आणि मग त्यावेळेस सहज ज्ञानोबारायांचं लक्ष गेलं, सावता महाराजांच्या पोटातला थोडासा शेला बाहेर भगवंताचा दिसला. असंच आहे महाराज, ज्ञान भगवंताला दाखवत असतं आणि भगवंताला प्रगट करायचं सामर्थ्य नामामध्ये असतं. म्हणून ज्ञान दाखवतं आणि नाम ओढतं, त्याला बांधण्याची शक्ती फक्त नामात आहे, ज्ञानात नाही. ज्ञान दाखवतं इथपर्यंत बरोबर आहे, भगवंताचं स्वरूप नक्की कसं आहे हे ज्ञान सांगतं महाराज, नाही असं नाही, दाखवतं, पण त्याला आकळायचं असेल, त्याला हृदयात जर आपल्या स्थिर करायचं असेल त्याच्यासाठी नामच पाहिजे. म्हणून तुकोबाराय सुद्धा आपल्याला सांगतात की भक्ती ज्ञाना आपलं भक्ती ज्ञाना विरहित भक्ती प्रेमाविना ज्ञान नको देवा, त्याच्या त्याच्यापेक्षा मला ज्ञान नको म्हटले. त्याच्यात जर प्रेम नसेल, भक्ती नसेल तर तसं कोरडं ज्ञान मला नको. म्हणून ज्ञानोबारायांनी दाखवलं. आणि मग नामदेव महाराजांनी शेला पकडला आणि भगवंताला बाहेर ओढलं, लगेच भगवंत त्या ठिकाणी प्रगट झाले. पंढरीनाथ भगवान भगवंत समोर आले. नामदेव महाराजांना एवढा आनंद झाला, ज्ञानोबारायांना आनंद झाला. आणि त्या ठिकाणी कळालं की सावता महाराजांची जी प्रेमाची शक्ती आहे त्याच प्रेमाच्या सामर्थ्यानं या परमात्म्याला सावता महाराजांनी आपल्या उदरात साठवलं. मायबाप, ही सामर्थ्य जेव्हा नामदेव महाराजांना कळालं, ज्ञानोबारायांना कळालं, तर नामदेव महाराजांनी ज्ञानेश्वर महाराजांनी सावता महाराजांचं त्या ठिकाणी दर्शन घेतलं, दोघांनीही दर्शन घेतलं. आणि मग सावता महाराजांचं दर्शन झालं आणि राऊत महाराज, महादेव महाराज राऊत यांच्या मुखातून ऐकलेलं सांगतोय बरं, हे जे भागवत मंदिर उभं राहिलं वारकरी संप्रदायाचं, या भागवत मंदिराचा पाया कोण झालं? ज्ञानदेवे रचिला पाया, बरोबर आहे ना? ज्ञानदेवा ज्ञानदेवांनी या भागवत मंदिराचा पाया रचला आणि कळस कोण झाले? तुका झाला असे कळस, तुकाराम महाराज कळस झाले. पण एक तुम्हाला सांगतो, मला सांगा, बिल्डिंग तयार होत असताना, बंगला बांधत असताना पहिला पायाच खांदल्या जातो, पहिला पायाच बांधतात, पण त्याच्या अगोदर एक प्रक्रिया होते, ती कोणती? त्याचा प्लॅन तयार केला जातो. ज्या इंजिनियर असतात त्याचा प्लॅन आपल्याला देत असतात, देतात की नाही? मग या वारकरी संप्रदायाचा जो प्लॅन आहे त्या निर्मितीची जी एक खूनगाठ असेल किंवा त्याचा जो प्लॅन आहे तो तयार जर कोणी केला असेल तर तो सावता महाराजांनी तो प्लॅन तयार केला आणि मग ज्ञानोबारायांनी पाया रचला. म्हणजे जेव्हा ज्ञानोबाराय, नामदेव महाराज आणि प्रत्यक्ष भगवंत सावता महाराजांच्या माळ्यात आले ना, तर त्याच ठिकाणी त्यांचा सत्संग झाला आणि त्यातूनच वारकरी संप्रदायाची निर्मिती झाली. कारण त्या काळामध्ये सावता महाराज सर्व संतांमध्ये वयोवृद्ध होते, तपोवृद्ध होते, ज्ञानवृद्ध होते आणि सर्वात पहिली abhang रचना कोणी केली असेल तर सातशे आठशे वर्षापूर्वी सावता महाराजांनी पहिली abhang रचना केली. त्यानंतर abhang निर्मिती अनेकांनी केली, ज्ञानोबाराय असतील, तुकोबाराय असतील. पण या वारकरी संप्रदायाच्या मंदिराचं स्ट्रक्चर जर कोणी उभं केलं असेल तर ते आमच्या सावता बाबांनी उभं केलं. मग सावता बाबांचं सर्वांनी दर्शन घेतलं, परमात्म्यानं आशीर्वाद दिला सावता महाराजांना आणि त्या ठिकाणाहून ज्ञानेश्वर महाराज, नामदेव महाराज आणि भगवंत निघाले.